साताऱ्यातील शनिवार पेठ येथे असलेल्या एक विकसित बागेमधील कबुतराच्या ढाबळीचे अतिक्रमण हटवण्याच्या कारणावरून साताऱ्यातील आजी माजी नगरसेवक आमने सामने आले असून लोकसभेत झालेल्या मनोमिलनाला स्थानिक विषयावरून आता तडे जाऊ लागले आहेत. याच आजी माजी नगरसेवकांनी एकत्र येत लोकसभेचा प्रचार केला होता. मात्र लोकसभेचा प्रचार संपताच आता याच नगरसेवकांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत एकमेकांना खिंडेल घाट्या सुरुवात केली आहे. त्यामुळे सातारच्या स्थानिक विषयावरून रंगलेल्या या कलगीतुऱ्यामुळे साताऱ्यातील दोन्ही राजांनी केलेले मनोमिलन हे येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपर्यंत टिकणार का, याबद्दल आता चर्चेला उधाण येऊ लागलं आहे. साताऱ्यातील शनिवार पेठ येथे नगरपालिकेच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांसाठी एका जागेचा विकास करून बाग तयार करण्यात आली होती. या बागेतच काही हौशी तरुणांनी कबुतराची ढाबळ उभी केली आहे. मात्र या ढाबळीला आता नगरसेविका स्मिता घोडके यांनी कडाडून विरोध केला आहे. तर ढाबळ वाचवण्यासाठी माजी नगरसेवक जयवंत भोसले हे पुढे आले आहेत. त्यामुळे या दोन्ही आजी माजी नगरसेवकांच्या निर्माण झालेल्या वादाची साताऱ्यात चांगले चर्चेला रंगू लागली आहे.
श्रीमंत छत्रपती जिजाऊ उद्यानाच्या संदर्भामध्ये तक्रार अर्ज आला होता की कबुतराची पेटी काढावी म्हणून. ती कबुतराची पेटी अतिक्रमण असेल तर काढण्यास आमचं कुठलंही दुमत नाही. ती त्याची पर्यायी व्यवस्था करावी, कारण ते पक्षी असल्यामुळं, ते पाळलेले पक्षी असल्यामुळं ते तिथनं कुठंच जाऊ शकत नाही. त्यांची जर उद्या काय कमी जास्त झालं, जर ते पक्षी मेले तर आम्ही प्रशासनावर कारवाई करणार, प्रशासनावर आम्ही गुन्हा दाखल करणार. त्यांचा योग्य तो प्रशासनानं बंदोबस्त करावा, त्यांना पर्यायी जागा कुठेतरी द्यावी. पण अतिक्रमण काढण्यास आमचा विरोध नाही. अतिक्रमण काढत असताना तिथं असणारं सगळं अतिक्रमण काढावं. नुसतं ती कबुतराची पेटी काढली म्हणजे झालं असं नाही, तिथे इतर पण गोष्टीच्या अतिक्रमण निदर्शनास आणून देतो आम्ही, आणि त्या काढणं दिलेल्या आहेत, निदर्शनास आणून दिलेल्या आहेत, त्या सुद्धा त्यांनी काढायच्या आहेत. म्हणजे नुसती कबुतराची पेटी काढली म्हणजे झालं असं नाही, तर काढताना तिथलं सगळं अतिक्रमण काढायचं त्यांनी. आणि आमचा प्रशासनाला ह्याच्यामध्ये विरोध नाही, फक्त पक्ष पक्ष्यांची कुठल्या हत्या होऊ नये. तिथे मोकळी राहिल्यानंतर तिथं मुंगसं कर मुंगसं खातील, माणसं मारतील त्यांना उघड्यावर दिसलं तर, त्यांची जर हत्या झाली तर आम्ही प्रशासनावर कारवाई करणार.
तर तसं तुम्ही नगरपालिकेमध्ये लेखी तसं पत्र दिलेलं आहे का तुम्ही?
आमचं सर हो हो दिलेलं आहे, पत्र पत्र दिलेलं आहे आणि असंही दिलेलं आहे की आमचा अतिक्रमणाला विरोध नाही, अतिक्रमण झाले ते काढा, पण सगळं अतिक्रमण काढा ते.
मग शहरामध्ये इतर ठिकाणी जे काय अतिक्रमण, गुरुवार परत असेल, इतर ठिकाणी जे काय अतिक्रमण फोफावले त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
हा, त्यांनी प्रशासनाचं लक्ष नाही तिकडं, फक्त तेवढंच एक कबुतराचं दिसतंय त्यांना, सगळेच काढावं असं आमचं सगळ्यांचंच मत आहे ना.
प्रभाग क्रमांक बारामध्ये जे आता नगरसेविका घोडकेंनी सांगितलं की गोरक्षण ग्राउंडमधील कबुतराची ढाबं तसेच गुरुवार परासवरील केलेली अतिक्रमण व मुक्तांगण समोरील काही अतिक्रमण, हे तिन्ही जर आपण जर विचार केला तर खेळाचे मैदान जिथं आज सुप्रीम कोर्टाने सुद्धा स्ट्रिक्टली ऑर्डर केलेले आहे, जे खेळाचे मैदान म्हणून शासनानं जे डेव्हलपमेंट जे आरक्षण केलेलं आहे तिथं कुठलेही अतिक्रमण व कुठलंही बेकायदेशीर बांधकाम जर होत असेल तर त्याला पहिलं त्याच्यावर काढून टाकण्यासाठी प्रशासनानं प्रयत्न करावे. तसंच जे गोरक्षण येथील जी कबुतराची ढाबळ आहे ती वेळोवेळी मागं घोडकेंनी सांगितलं की लोकमतच्या माध्यमातून प्रगती जाधव यांनी सुद्धा सांगितलं की लोकांच्या जीवितासाठी कबुतरांना जी रोगराई होती ते लोकांना कुठल्याही त्रासदायक होऊ नये, जे वयोवृद्ध जी लोक आहेत त्यांना कुठल्या आजारासाठी ती बळी पडू नये, त्यासाठी कुठला आम्हाला त्या कुठल्याही याच्यासाठी विरोध नाही आहे, पण आज जर एखादं चांगलं काम जर होत असेल तर त्याला लोकांनाही त्याची साथ देणं गरजेचे आहे. त्यामुळं जी कुणा असतील संबंधित त्यांनी ती आपल्या स्व इच्छेने ती कबुतराची ढाबं काढून सहकार्य करावे, नाहीतर मग नगरपालिकेतर्फे प्रशासनाने त्याच्यावर कारवाई करावी. आम्हा आम्हा सगळ्यांचा या ह्याच्यासाठी घोडके यांना पाठिंबा आहे असा मी.
अनेक वेळा नगरविकास आघाडीनं अर्ज दिलेले आहेत. शहरात रस्त्यावर खोकी दिसत आहेत. आता गेली म्हणजे पाच वर्ष म्हणतो मी, आठ वर्ष आहे एकंदरीत. आप नगरपालिकेच्या दारात समोर खोकी पडली, एक मोठा कॉन्क्रीटचा कट्टा करून टाकलाय. कुणाचं कशाकडेही लक्ष नाहीये. आणि माझं तर स्पष्ट असं म्हणणं आहे की अतिक्रमणच्या मुळाशी जावा आणि कुणी काढली टाकली ती बघा. या प्रतापसिंह उद्यानाच्या बाहेर आत्ताच्या काळात एक दोन तीन महिन्यात, चार महिन्यात तीन खोकी नवीन तयार झालेली आहेत आणि व्यवस्थित वेल फर्निश्ड. अशा सगळ्याकडं प्रशासन कुणाच्या दबावामुळं दुर्लक्ष करतंय का? सातारकरांच्या उद्याच्याला जीविताला हा धोका आहे. ही खोकी जर जास्त आली तर उद्या वाहतूक अडथळा होईल आणि जर अशा गोष्टी झाल्या तर उद्या पुण्या मुंबईत ज्या गोष्टी घडतायत त्या साताऱ्यात घडल्या तर काही नवल वाटणार नाही. मग हे आपण सहन करायचं का? आणि हे नकोय म्हणून आम्ही आज इथं आलेलो आहे. अतिक्रमणाच्या बाबतीत आमचा पूर्वीप्रमाणे आता सुद्धा विरोध आहेच.
राहिलं आता गोरक्षण बोळातलं अतिक्रमणाचं, हे रो गोरक्षण बोळातलं आरक्षण अतिक्रमण हे पूर्णपणे नगरपालिकेच्या ताब्यात असलेल्या जागेवर आहे. तिथं जयवंतदादांनी मागं पण अर्ज दिला अतिक्रमण काढा म्हणून तिथली, पण ठराविक लोकांच्या दबावाखाली ही नगरपालिका चालू आहे असा आमचा पूर्णपणे ठाम निर्धार झालेला आहे. त्यामुळं काढताना कुणाची हायगय करू नये आणि सातारकरांना मोकळा श्वास घ्यायला मिळू दे.
Sir sir हं.
यामधील शनिवार पेठ येथील गोरक्षण ग्राउंड हे नगरपालिकेच्या दीड कोटी रुपये खर्च करून राजमाता क्रीडा संकुल आपण उभा केलेले आहे. राजमाता जिजाऊ क्रीडा संकुल नाव पण आपण असं दिलं आहे की जेणेकरून तिथं मुलं चांगल्या पद्धतीनं खेळावी आणि चांगल्या पद्धतीनं मुलांची तिथं संगोपना व्हावी. आज शहरात चांगल्या पद्धतीचे ग्राउंड नाही आहेत नगरपालिकेचे, आहेत ते सगळे प्रायव्हेट आहेत, त्यामुळं आपण ही नगरपालिकेमार्फत आपण हे ग्राउंड बसवलेलं आहे. काही एक वर्षामागे प्रगती पाटील यांनी लोकमतच्या माध्यमातून कबुतराच्या विष्ठेमुळे श्वसनाचे रोग होतात, लहान मुलांना पण तो आजार होऊ शकतो, हे जेव्हा त्यांनी निदर्शनास आणून दिलं तेव्हा आमच्या लक्षात आलं की खरोखरच कबुतराची ढाबळ तिथनं हटवली पाहिजे. वेळोवेळी सी ओ साहेबांना पण आम्ही कळवणा कळवलं, त्याबरोबर लेखी पत्रही दिलेलं आहे, पोलीस डिपार्टमेंटलाही पत्र दिलेलं आहे की बाबा तिथं दारू पितात आणि कबुतराचे ढाबळ उड असल्यामुळं तिथं उ ते कबुतर उडून वेगवेगळ्या प्रकारच्या वाईट संगती तिथं लागण्याची शक्यता आहे, तर ग्राउंड चांगलं राहावं यासाठी सांगूनही आज तागायत सीओने त्याच्यावर कारवाई केली नाही. मागेही लेखी पत्र आपण तसं दिलं होतं, आता तीन एप्रिलला दिलं होतं, त्याच्या मागेही दिलं होतं आणि आज जे पाच दिवसापूर्वी आम्ही पत्र दिलं होतं त्यामध्ये सांगितलं होतं की आज चोवीस तारखेला आम्ही ठिय्या आंदोलन तुमच्या दारात करणार आहे, जोपर्यंत ही ढाबळ काढत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. नगरपालिकेच्या वेळेनुसार मी इथं ठिय्या आंदोलन करणार आहे, जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत हलणार नाही. त्याचबरोबर गुरुवार परच आणि मुक्तांगण येथेही तसंच अतिक्रमण वाढवलेलं आहे, ते सुद्धा अतिक्रमण नगरपालिका काढत नाही. मला वाटतं आता हिरवी ते नगरसेवकांची नावं घेऊन काहीतरी गोंधळ करत असतात. आता प्रशासन आहे गेली अडीच वर्ष, तर यांना अतिक्रमण हटवायला अडचण काय येते हे काही कळायला मार्ग नाही आणि त्यांनी ताबडतोब ही अतिक्रमण हटवावी ही माझी इच्छा आहे. ते हटवत नाही तोपर्यंत मी हलणार नाही.
असताना एक चांगल्या गोष्टीसाठी आम्हाला इथं धरणे आंदोलन करायला लागते. आम्हाला म्हणजे स्मिता घोडकेला, ती स्मिता घोडकेला माजी नगराध्यक्ष, त्यांनी जे वा वॉर्डमध्ये चांगलं क्रीडांगण विकसित केलं आहे, तर त्याच्यामध्ये होत असलेली अतिक्रमणं, कारण नसताना होत असलेल्या अतिक्रमणांसाठी वेळोवेळी सीओंना सूचना देऊनही ते काढलं गेलं नाही म्हणून आम्हाला आज इथे धरणे आंदोलन करायला लागतंय. सातारा विकास आघाडी ही सत्तेत आहे तरीही तिला तिथं बसायला लागतं आणि आमचा सगळ्यांचा तिला पाठिंबा आहे, कारण एक चांगल्या गोष्टीसाठी ती आज इथे बसलेली आहे. तिथे कबुतरांची ढाबळ आहे. आम्हाला पक्ष्यांना त्रास द्यायचा आहे किंवा पक्ष्यांबद्दल आम्हाला तिरस्कार आहे अशी काही गोष्ट नाही आहे, पण पक्ष्यां कबुतरांची ढाबळ ठेवायची ती जागा नाही आहे. आज लहान मुलं तिथं खेळायला <clears throat> लहान मुलं तिथे खेळायला असतात, वयोवृद्ध माणसं असतात, महिला असतात, सगळे तिथं फिरायला येतात, खेळायला येतात. आज कबुतराच्या विष्ठेमुळे वेगवेगळे आजार होतात हे पेपरमध्ये डिक्लेअर झाले, आरोग्य खात्यानेही सांगितले. ह्या लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने आम्ही विनंती केली सीओना बऱ्याच वेळा की ती बाबा कबुतरांची ढाबळ हलवून दुसरीकडे ठेवा. याचा अर्थ आमचा पक्षांना विरोध आहे अशातला भाग नाही, पण लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने हे तिथनं उचलावं ही आमची अजूनही त्यांना विनंती आहे. ज्यांनी कुणी ती ढाबळ बसवली त्यांनी स्वखुशीने उचलावं, कारण हे लोकांच्या आरोग्याला चांगलं नाहीये. आणि त्यांच्याकडनं जर होत नसेल तर प्रशासनाला नम्र विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ते उचलावं, नाहीतर जोपर्यंत ते उचलत नाही तोपर्यंत ती इथे बसणार आहे आणि तिच्याबरोबर आम्ही सगळेही सातारा विकास आघाडी म्हणून तिच्या पाठीशी आहोत.
Loknayak news.